नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री संत सद्गुरू Balumama यांच्या जीवनावर एक नजर टाकणार आहोत. त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाने अनेक लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवले आहे. श्री संत सद्गुरु Balumama यांचा जन्म रोजी येथे झाला. त्यांच्या जीवनात एक अनोखी दिव्यता आणि शाश्वत तत्वज्ञान असल्याचे सर्वांना जाणवले. Balumama यांचे शिक्षण साधक आणि आध्यात्मिक तत्वज्ञानाच्या क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्या शिक्षणाने आणि चरित्राने समाजातील अनेक समस्यांचे समाधान केले आहे. ते सदैव प्रेम, करुणा आणि सत्याचा संदेश देतात. त्यांच्या उपदेशात आपल्याला जीवनाच्या समस्यांवर उपाय आणि शांती मिळवण्याचे मार्गदर्शन सापडते. भक्तांनी Balumama यांच्या संपर्कात येऊन अनेक अद्भुत अनुभव सांगितले आहेत. त्यांचे जीवन आणि उपदेश त्यांच्या भक्तांमध्ये प्रेरणा आणि आशा निर्माण करतात. ते समाजसेवेचे कार्यही अत्यंत तत्परतेने करतात. त्यांच्या कार्यामुळे अनेक गरीब आणि दुर्बल व्यक्तींना सहाय्य मिळाले आहे. श्री संत सद्गुरु Balumama यांच्या जीवनातील हे काही भाग आपल्याला प्रेरित करतील अशी आशा आहे. त्यांच्या शिक्षणाचा अभ्यास करा आणि आपल्या जीवनात त्याचा उपयोग करा. ब्रेक टाइम पॉइंट ही आशा आहे की आपण या व्हिडिओला आवडेल. कृपया लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.